चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गर्भपातावेळी विवाहितेचा चिकोडीत मृत्यू;मृत्यूच्या दाखल्यासाठी मृतदेहासह सांगलीत भटकंती. गर्भलिंग चाचणीचे जयसिंगपूर कनेक्शन. जयसिंगपूर येथे गर्भलिंग निदान केलेल्या गर्भवतीचा कर्नाटकातील चिकोडी येथे गर्भपातावेळी मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी घडला. या प्रकारानंतर गर्भवतीचा मृत्यूचा दाखला मिळवण्यासाठी नातेवाईक मृतदेह मोटारीमध्ये घालून सांगलीत फिरत असताना सांगली शहर पोलिसांच्या सतर्कतेने हा प्रकार उघडकीस आला. सोनाली सचिन कदम, वय बत्तीस, राहणार आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे मृत विवाहितेचे नाव आहे. सोनालीचे दुधगाव, तालुका मिरज हे माहेर आहे. दुधगाव येथील सोनालीचा काही वर्षापूर्वी आळते येथील तरुणाशी विवाह झाला आहे. तिचा पती सैन्य दलात कार्यरत आहे. तिला दोन मुली असून तिसऱ्यांदा ती गर्भवती राहिल्यानंतर गर्भलिंग निदान चाचणी करण्याचे नातेवाईकांनी ठरवले. त्यांनी चौकशी करून काही दिवसापूर्वी जयसिंगपूर येथे एका रुग्णालयात गर्भलिंग निदान चाचणी केली. गर्भलिंग चाचणीचे जयसिंगपूर कनेक्शन. कोल्हापूर जिल्ह्यातील गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा तपास करताना सांगलीवाडी कनेक्शन समोर आले होते. सांगलीवाडीतून गर्भपाताची औषधे पुरवणाऱ्या नुकतीच अटक केली. त्यानंतर दुधगाव येथील गर्भवतीची जयसिंगपूरमध्ये चाचणी करून चिकोडी येथे गर्भपातासाठी नेल्यानंतर तिचा मृत्यू झाल्यानंतर आणखीन एक प्रकरण पुढे आले आहे. त्यामुळे जयसिंगपूर येथील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर येथे एका रुग्णालयात गर्भनिदान निदान चाचणी केली. तेथील अहवाल मिळताच त्यांनी कर्नाटकातील चिकोडी गाठले. चिकोडीजवळील महालिंगपूर येथे एका रुग्णालयात तिचा गर्भपात करण्यात आला. परंतु गर्भपातानंतर सोनालीची प्रकृती चिंताजनक बनली व तिचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईकांना धक्का बसला. त्यांनी सोनालीला अंत्यसंस्कारासाठी सासरी नेण्याची तयारी केली, परंतु तेथील डॉक्टरांनी मृत्यूचा दाखला देण्यास नकार दिला. सोनालीच्या मृत्यूची बातमी सर्वत्र पसरू नये म्हणून तातडीने अंत्यसंस्कार करणे गरजेचे होते. परंतु मृत्यूचा दाखला मिळवायचा कसा, यासाठी तिचा तिचा मृतदेह मोटारीत घालून नातेवाईक सांगलीत आले. सांगली परिसरात कोणता डॉक्टर मृत्यूचा दाखला देईल म्हणून ते सायंकाळी चौकशी करत फिरत होते. सायंकाळी बसस्थानक परिसरात मोटारीतून मृतदेह ठेवून नातेवाईक फिरत असल्याची माहिती सांगली शहर पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीने संशयितांना ताब्यात घेण्याचे सांगितले. गुन्हे प्रकटीकरणाचे गौतम पाटील, सुमित सूर्यवंशी आणि इतर कर्मचारी यांनी बसस्थानक परिसरात थांबलेल्या मोटारीजवळ जाऊन पाहणी केली, तेव्हा मोटारीत मृतदेह ठेवल्याचे दिसले. चौकशीवेळी मृतदेहासोबत असलेल्या नातेवाईकांनी सर्व हकीकत सांगताच पोलिसांनाही धक्का बसला. त्यांनी तातडीने मोटार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेली. रात्री उशिरापर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या प्रकाराची चौकशी तपासणी सुरू होती. चिकोडी पोलिसांनाही हा प्रकार कळविण्यात आला. चिकोडी पोलीस ठाणे हद्दीत हा प्रकार घडल्याने तेथे गुन्हा वर्ग होणार असल्याचे शहर पोलिसांनी सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.